अय अय, कुठे गेला होता तू?
काय? मामाकडे गेलो होतो.
कशाला?
ते थार गाडी आहे ना, त्याच्यावर रिमोट आणायला गेलो होतो.
थार गाडीचं रिमोट आहे का ते?
हा.
म्हणजे थार गाडी रिमोटवर चालती?
रिमोट चालती. ती अशी नाही चालत.
मग?
अशी नाही चालती.
सेल टाकावं लागतात का?
हम्म.
किती सेल बसतात त्याला?
दोनच रस्त्या.
मग टाक ना त्याच्यामध्ये, ते मोकळे कशाला ठेवले?
हा.
सेल टाक ना रिमोटमध्ये.
आयला लागलं लय जोरात.
काय लागलं?
जाऊ द्या.
दरवाजा.
जाऊ दे, काय म्हणते.
हा, ते लाव, सेल टाक पटक्यान, मला चालून दाखव गाडी. कोणाकडून आणले सेल?
सेल?
हा.
गावातून आणले होते.
गावातून?
हा.
आणि रिमोट आणायला कुठे गेला होता तू?
राहिला शकत.
राहुल मामाकडून?
हा.
राहुल मामा आज राजस्थानला गेलाय ना रे?
आला ना.
कधी?
आता आला, ते बघ त्याची गाडी.
अरे हा, तनुचा वाढदिवस जोरात केला ना?
वाढदिवस नव्हता, बर्थडे होता.
हा, बड्डेलाच वाढदिवस म्हणतात.
झालं ना.
बरं, आता चालव.
हे बघा, ब्रेक पाय नाही व्हायचा.
मग फक्त रिमोटच पळणार का गाडी?
हे बघा.
अरे वा, अरे एक नंबर आहे, धडकशील आहे माझ्या गाडीला.
नाही नाही राखणार.
माग घे बरं आता, माग घे ना. अरे वा.
ब्रेक पाय ठेवतच नाही. चला आपण उतरून पाहू.
हा, उतर आणि चालून दाखव. अरे जादू आहे ना?
जादू नाही ती.
मग?
रिमोट आहे.
चाल, इकडे वळव आता गाडीला, इकडे आण गाडीला. अरे वा.
लय पळते ना जरा.
अरे लय पळायला लागली. चार्जिंग करून ठेवली होती का तू?
हा, घरीच होती, चार्जिंगला करून ठेवली होती.
हा हा, बस आता गाडीमध्ये.
बसू?
हा बस, उभं राहून चालव बरं आता. तू गाडीत उभा राहा आणि चालव.
अरे बाबा.
<laughs> पडशील बाबा, हळूहळू चालव.
नाही येते बस.
नाही येत?
अरे परत ते नुसतं बनवते बसू का?
थांब, मी चालून बघतो. हा, माझ्याकडे दे रिमोट. आता मी याच्यावर पुढे घ्यायचं, हे बटन आहे वाटतं. हा, ये बाय.
मागं करा बाप्पा.
<laughs> आता मागं कसं घ्यायचं? हा, असं घ्यायचं नाही का? बस बस बस, खाली बस, पडशील. पुढे घेतो आता.
या ना.
हा, या बघ, पुढे घेतली आता.
अरे अरे.
आता मागे घेतो. हा, भारी आहे बरं का तर.
पप्पा, भारी आहे ना रिमोट?
हा मग, एक नंबर आहे.
हे बघ.
जाऊ दे आता.